क्या हुआ बेटा, क्यों भग रहे हो?
मेरे पीछे कुछ चोर लगे हुए हैं, इसलिए मैं भग रहा हूँ।
नमस्कार मित्रांनो, मी सुनील निकम तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या मराठी चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. Coding Kattaमध्ये आजपर्यंत आपण ए आयशी रिलेटेड खूप सारे व्हिडिओज बनवल्या. त्याच्यामध्ये अशा काही व्हिडिओ देखील होत्या की ज्याच्यामध्ये आपण व्हिडिओ जनरेट करत होतो आणि असे बरेचसे ए आयचे मॉडेल्स आहेत किंवा टूल्स आहेत की ज्यांच्या मदतीने तुम्ही व्हिडिओ जनरेट करतात. परंतु त्याच्यात आपण असं बघितलंय की जी व्हिडिओ आपण जनरेट करतो ती जास्तीत जास्त आठ सेकंदाची असते. मग तुम्ही ग्रॉकवर व्हिडिओ जनरेट करा किंवा गुगलचा जो Veo three होता त्याच्यात तुम्ही व्हिडिओ जनरेट करतात. बरेचसे वेगवेगळे मॉडेल्स वेगवेगळ्या कंपन्यांचे आपण टेस्ट केले, यूज केले. आठ आठ सेकंदाच्या क्लिप्स तो तयार करतो आणि मग नंतर ते आपल्याला जोडत बसाव्या लागतात. मग आपल्याला असा प्रश्न पडतो, बरेच माझे व्ह्युअर देखील मला कमेंट करून विचारतात की असा आपल्याला एखादा प्लॅटफॉर्म मिळेल का की ज्याच्यामध्ये पूर्ण मूव्ही, पूर्ण व्हिडिओ आपण अशी तयार करू शकतो की जी लॉंग व्हिडिओ असेल, ज्याच्यामध्ये खूप सारे सीन आपण जोडून एक कंप्लीट व्हिडिओ तयार करू शकतो. आणि गुगलने त्याच्यासाठी आपल्याला एक अतिशय सुंदर असं मॉडेल किंवा एक टूल आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचं नाव आहे Google Flow. मित्रांनो, Google Flowमध्ये बरेचसे फीचर आहेत जे आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. एक एक फीचर बघितल्यानंतर आपल्याला नक्कीच ते आवडतील आणि Google Flow वापरून तुम्ही एक कंप्लीट लॉंग व्हिडिओ किंवा एक मूव्ही पूर्ण तयार करू शकतात. आणि आता गुगलचा एक व्हिडिओ जनरेशनसाठी नवीन प्लॅटफॉर्म आलेला आहे आणि तो आहे Veo three point one. Veo थ्रीचा extension केलंय, त्याच्यात साऊंड क्वालिटी वगैरे बरेचसे इम्प्रुव्हमेंट्स त्यांनी दिलेले आहेत आणि या Google Flowमध्ये ते थ्री पॉईंट वन आपल्याला वापरता येऊ शकतं. आता जे युजर असा विचार करत असतील की आम्ही हे फ्रीमध्ये वापरू शकतो का, तर हो, Google Flow free available आहे. सॉरी, एका महिन्याला तुम्हाला हंड्रेड क्रेडिट्स मिळतील आणि त्या शंभर क्रेडिट्समध्ये तुम्ही साधारणपणे पाच व्हिडिओ तयार करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या अकाउंट्सवरून जर ठरवलं तर तुम्ही भरपूर सारे व्हिडिओज तयार करून घेऊ शकता. फ्री अवेलेबल आहे. कसं वापरायचं शेवटी आपण आपली शक्कल लावून वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. आणि जर तुम्ही त्याचं प्रो सबस्क्रिप्शन घेतलं तर मग मात्र तुम्हाला वन थाउजंड क्रेडिट्स त्या ठिकाणी मिळतात आणि भरपूर व्हिडिओज तुम्ही तयार करू शकतात. मग हे प्रो सबस्क्रिप्शन जे आहे ते तुम्हाला अकरा रुपयामध्ये आता मिळतंय. सध्या एक गुगलची ऑफर आहे, इलेव्हन रुपीजमध्ये तुम्ही ते प्रो सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. मग आता हे प्रो सबस्क्रिप्शन कसं मिळवायचं, कसं घ्यायचं, याच्यासाठी आपण एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेली आहे.
आणि त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला इथे देऊन टाकतो याच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही ते त्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता की तुम्हाला अकरा रुपयामध्ये पर मंथ अकरा रुपयामध्ये प्रो सबस्क्रिप्शन मिळतं. मी स्वतः ते घेतलेलं आहे आणि ते मी आता या ठिकाणी यूज करतोय. वन थाउजंड क्रेडिट्स तुम्हाला मिळतील आणि एक व्हिडिओ क्लिप जनरेट करायला आपल्याला ट्वेंटी क्रेडिट्स फक्त यूज केले जातात. म्हणजे तुम्ही भरपूर मोठा सीन किंवा भरपूर मोठी मूव्ही तयार करू शकतात आणि फक्त अकरा रुपयामध्ये शक्य आहे हे सगळं. तर आता आज आपण बघूयात की Google Flow वेगवेगळ्या पद्धतीने कसा वापरता येतो आणि त्याचे वेगवेगळे फीचर्स कशा पद्धतीने यूज करायचे आहेत. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात Google Flow. तर Google Flow सुरू करण्यासाठी या ठिकाणी आपण गुगलमध्ये सर्च करू Google Flow. Google Flow असं तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे त्याची एक पहिली लिंक दिसते बघा या ठिकाणी Google Flow, आणि ते सध्या लॅब्समध्ये आहे, म्हणजे अजून एक्सपेरिमेंटल फेजमध्ये आहे. अजून खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड होतील आणि भविष्यात हा एक अतिशय सुंदर असा प्लॅटफॉर्म तयार होईल. आत्ता जे फीचर आहेत ते देखील खूपच पॉवरफुल आहेत, पण अजून भविष्यात मात्र हे खूपच मोठं पॉवरफुल होणार आहे. चला आता इथे फ्लोवर क्लिक केल्यानंतर तुमचा Google Flow सुरू होतं आणि इथे तुम्हाला क्रिएट विथ फ्लो नावाचं बटन दिसतंय बघा. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गुगल अकाउंट थ्रू तुम्ही त्याला पहिल्यांदा साइन इन करून घ्यायचं आहे. बघा आता मी माझ्या Google account through sign in केलं. आता मी अकरा रुपयाचं सबस्क्रिप्शन घेतलं आहे म्हणून तुम्हाला इथे प्रो असा दिसतोय बघा या ठिकाणी. आता माझे किती क्रेडिट शिल्लक आहे ते या ठिकाणी आपल्याला बघता येतील. अजून माझे सातशे वीस ए I credits शिल्लक आहेत या महिन्याचे. पुढच्या महिन्यात मला परत एक हजार क्रेडिट्स या ठिकाणी मिळून जातील. ठीक आहे, आता मी इथे हे जे प्रो सबस्क्रिप्शन आहे ते वापरतोय. तुम्ही जेव्हा फ्री वापरता त्यावेळेला इथे प्रो शब्द दिसणार नाही आणि तुम्हाला हंड्रेड क्रेडिट्स मिळतील आणि मग तुम्ही सेम ऑपरेशन्स मी जे आता करतोय ते तुम्ही करू शकतात. आता इथे आपल्याला न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि न्यू प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर मग इथून पुढे फ्लोचा उपयोग आपल्याला करता येतो. बघा आता याचे काही गोष्टी मी तुम्हाला समजून सांगतो. आता इथे तुम्हाला टेक्स्ट टू व्हिडिओ जनरेट करता येईल, फ्रेम टू व्हिडिओ जनरेट करता येईल आणि इन्ग्रेडियंट टू व्हिडिओ जनरेट करता येईल. आपण आता हे तिघं फीचर वन बाय वन बघणार आहोत. ठीक आहे, याच्यानंतर इथे साईडला आपण गेलो तर या ठिकाणी तुम्हाला मॉडेल दिसत आहेत बघा. आता इथे तुम्हाला सध्या Veo three point one fast हे मॉडेल दिसत आहे. जर तुम्हाला सेकंड मॉडेल हे क्वालिटी वापरायचं असेल तर Veo three point one quality जेव्हा तुम्ही घेतात तेव्हा मात्र एका क्लिपसाठी म्हणजे एका व्हिडिओसाठी हंड्रेड क्रेडिट्स यूज होतात आणि तुम्ही जेव्हा थ्री पॉईंट वन फास्ट घेतात तेव्हा फक्त ट्वेंटी क्रेडिट्स यूज होतात. आपण three point one fast use करतो आहोत. दुसरा या ठिकाणी तुम्हाला ॲस्पेक्ट रेशो बदलता येतो. जर तुम्ही समजा एखादी रील वगैरे तयार करणार असाल तर तुम्ही पोर्ट्रेट ऑप्शन घ्या, म्हणजे हा मोबाईल फोनच्या स्क्रीनवर आपल्याला व्यवस्थित बघता येतो आणि हा लँडस्केप जो आहे तो आपल्याला इथून घेता येतो. आता मी सध्या लँडस्केप फॉर्मॅट यूज करतोय आणि आउटपुट किती जनरेट करायचे एका प्रॉम्प्टवर ते इथे दिसतंय बघा. आता तुम्ही चारपर्यंत आउटपुट जनरेट करू शकता, म्हणजे एका प्रॉम्प्टवर तो चार व्हिडिओ तुम्हाला बनवून देऊ शकतो.
पण मग क्रेडिट्स पण तेवढे यूज होतील. आपण एका वेळेला एकच जनरेट करणार आहोत म्हणून मी इथे वन ऑप्शन ठेवतो. सध्या मी टेक्स्ट टू व्हिडिओ या ऑप्शनने एक व्हिडिओ क्लिप या ठिकाणी पहिले जनरेट करतो. एक सिम्पल व्हिडिओ क्लिप आपण जनरेट करू. सध्या आता दिवाळी चालू आहे आणि दिवाळीची एक व्हिडिओ आपण या ठिकाणी आता तयार करतो आहोत. मग मी या ठिकाणी टाईप करतो, a lady twenty plus is celebrating Diwali in front of her house आणि ती एक लाल साडी घातलेली लेडीज आहे. She wears red sari. ठीक आहे. एक ट्वेंटी प्लस वीस वर्षाच्या पुढची एक लेडीज आहे जी दिवाळीचं सेलिब्रेशन तिच्या घराच्या समोर करते आणि ती एक लाल साडी घातलेली लेडीज आहे. आपण असा सीन इथे जनरेट करूयात. आता इथे आपण हा सीन जनरेट करण्यासाठी जस्ट सिम्पल प्रॉम्प्ट दिला आणि मी क्लिक करतो आणि इथे अगदी काही सेकंदात, काही म्हणजे अगदी एका मिनिटाच्या आत तो आपल्याला एक व्हिडिओ क्लिप तयार करून देतो आणि पूर्ण व्हिडिओ क्लिप तयार झाली की मग आपण त्याला बघूयात कशी आहे. बघा आता आपला जो सीन आहे तो या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. एक लेडीज आहे, तिच्या घरासमोर ती दिवाळीचं सेलिब्रेशन करते. आपण याला प्ले करून बघू आणि तिने रेड साडी जी आहे ती घातलेली आहे. मग इथे दिवाळी सेलिब्रेशन म्हटलं तर आपण जनरली दिवाळीला काय करतो, घराला लाइटिंग करतो. आपोआप त्याने इथे लाइटिंग वगैरे दाखवली आणि दिवाळी म्हटली की मग फटाके वगैरे असतात, दिवे असतात भरपूर. बघा इथे सगळे दिवे लावलेले दिसत आहे, ती फटाके फोडताना दिसते, घरासमोर रांगोळी काढलेली आहे. म्हणजे दिवाळी सेलिब्रेशनच्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक त्याने ॲड केल्या. मी अगदी सिम्पल प्रॉम्प्ट त्याला दिला आणि त्याने मला एक सुंदर अशी एक व्हिडिओ क्लिप या ठिकाणी तयार करून दिली. आता ही व्हिडिओ क्लिप जी आहे इथून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. ठीक आहे, आता इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड करता येईल. आता इथे एक्सपांड नावाचा हा एक ऑप्शन आहे बघा या ठिकाणी. आता ही सेम व्हिडिओ जर आपल्याला वेगवेगळ्या स्टाईलमध्ये एक्सपांड करायची असेल तर आपण त्याला एक्सपांड करू शकतो. सपोज आता मला ही सिनेमॅटिकमध्ये पाहिजे, मी आता इथे सिनेमॅटिक ऑप्शन घेतो आणि सेम प्रॉम्प्ट जो आहे तो आपण या ठिकाणी परत देऊ शकतो आणि मला ती सेम व्हिडिओ आता सिनेमॅटिक फॉर्ममध्ये या ठिकाणी मिळून जाईल. आणि मग इथे आता पहिले प्रॉम्प्ट टाईप करायचा आणि मग एक्सपांडमध्ये जाऊन आपण त्याला सिनेमॅटिक या ठिकाणी घ्यायचा. आता हा जो प्रॉम्प्ट आहे तो सिनेमॅटिकमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. बघा त्याने आपल्याला इथे काय दिलं बघा, आता सीन दिला, त्याच्यानंतर मग व्हिज्युअल स्टाईल्स वगैरे दिली, कॅमेरा दिला. आता कदाचित याचा आउटपुट जो आहे तो तुमच्या एक्सपेक्टेशनपेक्षा वेगळा येऊ शकतो, म्हणून आपण हे सगळं वाचून याच्यात हवे तसे बदल करून घेऊ शकतो. आता मी आहे तसाच राहू देतो आणि जस्ट एक क्लिप पुन्हा जनरेट करतो. बघा आता मी परत एक क्लिप जनरेट करतोय आणि काही सेकंदात ती क्लिप आपली पुन्हा तयार होऊन जाईल. बघा आता आपली सेकंड क्लिप तयार झाली. ह्याच्यात मी सिनेमॅटिक व्ह्यू जो आहे तो एक्सपांड करून इथे ॲड केला आहे. बघूयात आपण याला प्ले करून.
खूपच सुंदर बघा, अतिशय छान. म्हणजे आधीच्या व्हिडिओपेक्षा ही व्हिडिओ त्याने खूप सुंदर अशी जनरेट करून दिली. सिनेमॅटिक म्हटल्यानंतर इथे कॅमेरा जो आहे तो झूम होताना दिसतोय. आधीच्या याच्यामध्ये कॅमेरा स्टेबल होता. आता आपल्याला हा एवढा मोठा प्रॉम्प्ट जो आहे तो टाईप करणं शक्य नाही होणार, म्हणून इथे एक्सपांड आपण ज्या स्टाईलमध्ये करतो तो आपल्या प्रॉम्प्टला त्या स्टाईलमध्ये कन्वर्ट करून घेतो. आता इथे एक्सपांडमध्ये पुन्हा एक ऑप्शन दिलेला आहे बघा, इथे फिल्म नॉयर नावाचा एक ऑप्शन आहे, आपण हा देखील ट्राय करू. आता मी सेम प्रॉम्प्ट पुन्हा देतो, सेम प्रॉम्प्ट मी टाकला. आता इथे एक्सपांडमध्ये आपण फिल्म नॉयर हा ऑप्शन घेऊयात आणि आता तो प्रॉम्प्ट जो आहे तो त्या स्टाईलमध्ये चेंज झाला. ठीक आहे, आता इथे स्टाईल बदलली आणि आपण याला पुन्हा प्ले करून बघूयात आणि बघूयात आता क-, कशा प्रकारची तो व्हिडिओ तयार करून देतोय. बघा, आता आपली व्हिडिओ क्लिप तयार झाली आहे. अगदी पूर्वीचे जे सिनेमे असायचे ब्लॅक अँड व्हाईट, त्या स्टाईलमध्ये ही क्लिप त्याने जनरेट केली. बघा, आपण प्ले करून बघूयात. बघा, अतिशय सुंदर, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये साऊंड क्वालिटी वगैरे बघा त्याने यूज केलेली आहे इथे. म्हणजे जसं आपण माचीस पेटवताना जसा आवाज होतो तसा आवाज आणि व्ह्यू जो आहे बघा अगदी ब्लॅक अँड व्हाईट, म्हणजे जसा तुम्ही एक्सपांडर यूज करतात त्या पद्धतीने तुम्हाला तो सीन जो आहे तो तयार करता येऊ शकतो. याच्यामध्ये अजून एक फीचर आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा एक्सपांडर क्रिएट करू शकतात. चला आता आपण आपला स्वतःचा एक एक्सपांडर या ठिकाणी क्रिएट करून बघूयात. क्रिएट न्यू एक्सपांडरवर क्लिक करा. इथे तुमच्या एक्सपांडरला तुम्ही काहीतरी नाव द्या. ठीक आहे, आता आपण, अ, इंडियामध्ये आपला जो, अ, फिल्म सिटी आहे ज्याला आपण बॉलिवूड असं म्हणतो, मी आपल्या एक्सपांडरला नाव देतो बॉलिवूड. ठीक आहे, बॉलिवूड. आणि इथे मी सिंपल प्रॉम्प्ट देतो. इथे मी लिहितो convert video into Bollywood style, Bollywood style video. Okay, म्हणजे मी त्याला सिंपल सांगितलं की जी काही व्हिडिओ तयार होईल ती बॉलिवूड स्टाईलमध्ये कर. आता मला जास्त डिटेल याच्यात काही सांगता येत नाही, पण इथे त्याने एक ऑप्शन दिला आहे बघा, एनहान्स. म्हणजे आता तो आपण जे काही टाईप केलं ते समजून घेईल आणि या प्रॉम्प्टला अजून तो एनहान्स करून आपल्याला देईल. मी आता इथे एनहान्सवर क्लिक करतो आणि या ठिकाणी हा जो प्रॉम्प्ट आहे तो एक एनहान्स होईल आणि मग आपण याचा हा जो काही एक्सपांडर तयार होईल तो सेव्ह करू शकतो. बघा इथे हा एनहान्स करून दिला, मी याला सेव्ह करून घेतो आणि आता मी सेम व्हिडिओ पुन्हा आपल्या बॉलिवूड स्टाईलमध्ये मी कन्वर्ट करून बघतो. ओके, मी इथे लिहितो आता ओके, आणि आता इथे एक्सपांडमध्ये मी त्याला बॉलिवूड आपण जो आता तयार केला तो एक्सपांडर मी यूज करतो. आता तो प्रॉम्प्ट जो आहे तो बॉलिवूड स्टाईलमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. हे बघा, त्यांनी त्या पद्धतीने त्याला एक्सपांड केलं आणि याला आपण आता व्हिडिओमध्ये कन्वर्ट करूयात. चला, आता हा प्रॉम्प्ट मी एंटर केला आणि बघूयात आपण आता कशा पद्धतीने तो व्हिडिओ तयार करून. आता आपली जी व्हिडिओ क्लिप आहे ती तयार झाली आणि ती बॉलिवूड स्टाईलमध्ये तयार झालेली आहे. बघा, आपण याला प्ले करून बघूयात.
Tonight, even the stars dance for us.
Okay, म्हणजे त्याने बॉलिवूड स्टाईलमध्ये ही व्हिडिओ आपल्याला तयार करून दिली. तुम्ही तो जो प्रॉम्प्ट तयार झालेला असतो त्याच्यामध्ये काही एडिटिंग करून आपल्या पद्धतीने साऊंड वगैरे किंवा जे डायलॉग्स आहेत ते देखील त्याच्यामध्ये चेंज करू शकतात. म्हणजे आपण आपल्या स्टाईलने हे सगळं करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण टेक्स्ट टू व्हिडिओ बनवत होतो आणि टेक्स्ट टू व्हिडिओमध्ये हा एक्सपांड ऑप्शन वापरून आपल्याला वेगवेगळ्या स्टाईलमध्ये टेक्स्ट टू व्हिडिओ जनरेट करता आली हे आपण बघितलं. बघा, आता त्याचा Google Flowमध्ये जो दुसरा ऑप्शन आहे तो आहे frames to video. Frames to व्हिडिओसाठी काय करायचं बघा, आपल्याला इथे दोन फ्रेम त्याला प्रोव्हाइड करायचे आहेत आणि त्याच्या दोन फ्रेम असतील म्हणजे दोन इमेजेस आपण त्याला प्रोव्हाइड करू. इथे क्लिक केल्यानंतर फर्स्ट इमेज द्यायची आणि इथे क्लिक केल्यानंतर सेकंड इमेज द्यायची. आता मी काय करतो बघा, गुगल जेमिनीमध्ये मी ही एक इमेज तयार केली. एक वीस वर्षाच्या पुढचा एक मुलगा आहे, a boy twenty plus wearing formal outfit. ठीक आहे, हा फॉर्मल आउटफिटमध्ये असलेला मुलगा आहे. याला मी डाउनलोड करून घेतो पहिले आणि ही इमेज मी पहिल्या पोझिशनला त्याला देऊन टाकतो. बघा, आता Google Flowमध्ये फर्स्ट इमेज म्हणून मी ही जी इमेज आत्ता तयार झाली ती अपलोड करतो इथे. बघा, आत्ता जी इमेज आपण त्या मुलाची तयार केली ती मी इथे अपलोड करून देतो. बघा, ठीक आहे. आणि याला आपल्याला पोर्ट्रेटमध्ये ठेवायचं आहे. मी त्याचा पोर्ट्रेट ऑप्शन ठेवतो. ठीक आहे, आणि क्रॉप अँड सेव्हला क्लिक करा. पहिली फ्रेम आपली या ठिकाणी तो अपलोड करून घेईल. म्हणजे आता आपल्याला व्हेरिएशन दाखवायचं आहे की तो मुलगा नॉर्मल होता फॉर्मल आउटफिटमध्ये आणि त्याला आयर्न मॅनमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. मग तो आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण त्याची पहिली इमेज इथे अपलोड करून घेतली. आता सेकंड इमेज अपलोड करण्यासाठी मी पहिले गुगल जेमिनीमध्ये जातो. ही जी इमेज आहे याला आयर्न मॅनमध्ये मी कन्वर्ट करतो. काय करायचं बघा, इथे रेफरन्स म्हणून तुम्ही आत्ता जी इमेज तयार केलेली आहे ती इथे अपलोड करायची आणि मग इथे त्याला सांगायचं की याला आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट कर. मी असं लिहितो, convert this boy into Iron Man. ठीक आहे, त्याला आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट करून टाक असं मी सांगतो. आणि आता हा जो मुलगा आहे तो आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट झालेला आपल्याला दिसेल. आणि मग आपल्याला काय करायचं की तो फॉर्मलमधून आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट होतानाची एक व्हिडिओ क्लिप तयार करायची आहे आणि ते काम आपला जो फ्लो आहे तो या ठिकाणी करणार आहे. म्हणजे आता इथे फ्रेम टू व्हिडिओ ऑप्शन वापरून तुम्ही फॉर्मलपासून आयर्न मॅनपर्यंतचं कन्व्हर्सेशन त्याला दाखवू शकतात. बघा, तोच मुलगा, बॅकग्राऊंड सेम आहे, तोच मुलगा जो आहे तो आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट होईल. आता मी याला पण डाउनलोड करून घेतो आणि आता ही सेकंड इमेज जी आहे ती आपण फ्लोमध्ये या ठिकाणी ॲड करूया. तिथे मी प्लसला क्लिक करतो आणि इथे अपलोड करतो त्याची सेकंड इमेज जी आता आयर्न मॅनमध्ये कन्वर्ट झालेली इमेज आहे ती मी इथे अपलोड करतो. ठीक आहे, इथे क्रॉप अँड सेव्हला क्लिक करा. आता फॉर्मलपासून आयर्न मॅनपर्यंत असं कन्व्हर्सेशन आपल्याला इथे दाखवायचं आहे, त्याची व्हिडिओ जनरेट करायची आहे. बघा, अतिशय सुंदर ऑप्शन आहे. म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्तीचं कन्व्हर्सेशन जे आहे म्हणजे एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये ते सुंदर इथे दाखवतोय. बघा, आता हा आयर्न मॅन आहे आणि हा फॉर्मल आहे. मी इथे एक सिंपल प्रॉम्प्ट टाईप करतो, create video using these images for convert formal to Iron Man. Okay, मी त्याला असं म्हटलं create video using these images for convert formal to Iron Man. ठीक आहे, आयर्न मॅनमध्ये त्याला कन्वर्ट करणारी व्हिडिओ बनव. ठीक आहे, इथे मी फ्रेम टू व्हिडिओ ऑप्शन ठेवला आहे, दोन इमेजेस दिल्या आणि बघूयात आपण आता तो कशा पद्धतीने हे कन्व्हर्सेशन या ठिकाणी तयार करतो. बघा, आता आपली व्हिडिओ तयार झालेली आहे. पहिल्यांदा तो मुलगा जो आहे तो फॉर्मलमध्ये आहे आणि त्याला आयर्न मॅनमध्ये आपण कन्वर्ट करतोय. मग आता हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे हे कसं होतंय बघा, आपण याला प्ले करून बघूयात. ओके, अशा पद्धतीने फॉर्मलमधून त्याला आपण ट्रान्सफॉर्म केलं आयर्न मॅनमध्ये. आता याला याला तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकतात आणि तुमच्या पर्पजसाठी तुम्ही यूज करू शकतात. अशा पद्धतीने हा जो ऑप्शन होता फ्रेम टू व्हिडिओ, ह्याच्यामध्ये एका फ्रेमचं कन्व्हर्जन हे दुसऱ्या फ्रेममध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये आपल्याला करता येतं. आपण स्टार्ट फ्रेम आणि एंड फ्रेम द्यायची, मधला सगळं जो काय आहे ते तो कन्व्हर्जन करतोय. आता तिसरा अतिशय पॉवरफुल ऑप्शन आहे तो आहे इन्ग्रेडियंट टू व्हिडिओ. आता या इन्ग्रेडियंट टू व्हिडिओमध्ये आपल्याला या ठिकाणी नंबर ऑफ इमेजेस देऊन त्यांच्यामध्ये काहीतरी ट्रान्सफॉर्मेशन दाखवता येऊ शकतं. इन्ग्रेडियंट्स टू व्हिडिओला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नंबर ऑफ इमेजेस देता येतील. त्या नंबर ऑफ इमेजेसमध्ये तो आपल्याला त्याचं ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते करून दाखवू शकतो. चला आता मी इथे काय करतो बघा, मी जेमिनीमध्ये एक इमेज पुन्हा तयार करून घेतो. इथे इथेही आपल्याला करता येईल. याच ठिकाणी तुम्ही प्लसला क्लिक केलं तर इथे तुम्हाला जनरेट इमेज ऑप्शनला जाऊन करता येऊ शकतो. मी इथे डायरेक्ट इथूनच इमेज जनरेट करतो. आता एक सिम्पल इमेज आपण इथे जनरेट करू, a man wearing suit. एक माणूस आहे आणि तो सूट घातलेला आहे, सूट ऑफ रेड कलर. ठीक आहे, लाल रंगाचा सूट घातलेला एक माणूस आपल्याला दाखवायचा आहे. ठीक आहे, इथे आता बघा लाल रंगाचा सूट घातलेला एक व्यक्ती आहे, त्याचा फोटो आपण त्याला पहिल्यांदा देतोय. आता ही फर्स्ट इमेज जनरेट होईल, इथेच इमेज जनरेट करता येते आणि ती इमेज आपण लगेच त्याच ठिकाणी यूज करून घेतो. हे बघा, आता एक लाल रंगाचा सूट घातलेला हा व्यक्ती आहे, हां, आणि हा आपल्याला सेव्ह ॲज न्यू इन्ग्रेडियंटमध्ये इथे त्याला यूज करू आता. ठीक आहे, हा पहिला जो आहे इथे इमेज येऊन जाईल. ठीक आहे, आता फर्स्ट इमेज येऊन गेली. सेकंड इमेज आपण या ठिकाणी अशी दाखवू की एक कार आहे आणि हा व्यक्ती मग, अ, कारमध्ये बसतोय. आपण आता इथे कारचा एक इमेज या ठिकाणी जनरेट करूयात. हं, ठीक आहे, इथे मी आता एक इमेज जनरेट करतो कारची. Generate image B M W car, B M W car या ठिकाणी आपण तयार करूयात. ठीक आहे, आता एक बी एम डब्ल्यूची कार आपण इथे बनवतोय आणि आपण, आ, काय दाखवायचं आपल्याला की तो व्यक्ती जो आहे तो त्या कारमध्ये बसतोय असा सीन आपल्याला दाखवायचा आहे. आणि मग आता ही कार आपण या ठिकाणी तयार करतोय. तुम्ही नंबर ऑफ इमेजेस या ठिकाणी देऊ शकतात आणि मग त्या इमेजेसला तो त्या पद्धतीने कन्वर्ट करून घेऊ शकतो. बघा, आता तो रेड कलरचा शर्ट घातलेला, सॉरी सूट घातलेला व्यक्ती आणि ही कार जी आहे याचा आपल्याला कॉम्बिनेशन करून व्हिडिओ क्लिप तयार करायची आहे. ओके, आता ही कार तयार झाली. हां, तो रेड कलरचा सूट घातलेला व्यक्ती आणि एक कार अशा दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. इथे फर्स्ट इमेज जी आहे रेड कलरचा सूट घातलेला व्यक्ती आणि ही कार. ठीक आहे, अजून तुम्ही तिसरी इमेज पण देऊ शकतात तुम्हाला काही द्यायचं असेल. मला असं दाखवायचं आहे की हा व्यक्ती जो आहे या कारमध्ये बसतोय. Okay, a person person with red suit is sitting inside the car. Okay, तो त्या कारमध्ये बसतोय असं मला दाखवायचं आहे. बघूयात आपण तो कशा पद्धतीने आता ही व्हिडिओ क्लिप तयार करून देतो. तो काय म्हणतो बघा इथे, this feature is not support on portrait, म्हणजे याला मला लँडस्केपमध्ये कन्वर्ट करावं लागेल. आता मी इथे याला लँडस्केप करून घेतलं आहे. बघा इथे इथे तुम्हाला लँडस्केप करून मग त्याला जनरेट करता येईल. बघूयात आपण आता ही व्हिडिओ कशा पद्धतीने जनरेट होते. म्हणजे आता आपल्याला तो व्यक्ती जो आहे रेड कलरचा सूट घातलेला तो त्या कारमध्ये बसतोय असं आपल्याला इथे दाखवायचं आहे. बघा आपली जी क्लिप आहे ती तयार झालेली आहे, आपण त्याला प्ले करून बघूयात.
बघा, तो रेड कलरचा सूट घातलेला व्यक्ती त्या कारमध्ये बसला आहे आणि तो कार ड्राईव्ह करतोय. अशा पद्धतीने आपल्याला इथे हा जो तिसरा ऑप्शन होता इन्ग्रेडियंट टू व्हिडिओ, हा देखील खूप चांगल्या प्रकारे वापरता येऊ शकतो. तुम्ही नंबर ऑफ इमेजेस देऊ शकता आणि त्याचं कॉम्बिनेशन करून मग ती व्हिडिओ क्लिप तयार होते. तर आता तीन ऑप्शन आपण बघितले, text to video, frames to video आणि इन्ग्रेडियंट टू व्हिडिओ. आता फ्लोचा सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे लॉंग व्हिडिओ कशी तयार करायची किंवा एक पूर्ण सीन कसा तयार करायचा किंवा काही कंप्लीट मूवी कशी तयार करायची ते आपण बघूयात. ओके, आता आपल्याला एक लॉंग व्हिडिओ कशी जनरेट करायची फ्लोमध्ये हे बघायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा एक न्यू प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू करतो. न्यू प्रोजेक्ट जेव्हा तुम्ही स्टार्ट करता त्यावेळेला तुम्हाला परत तो सुरुवातीपासून सगळं दाखवतो. आता आपण इथे पहिला सीन तयार करू, टेक्स्ट टू व्हिडिओ. त्या सीनसाठी आपल्याला इथे एक प्रॉम्प्ट टाईप करायचा आहे आणि त्या प्रॉम्प्टमध्ये तो एक पहिला सीन जो आहे तो तयार करेल. आपल्याला असं दाखवायचं आहे की एक मुलगा आहे आणि तो पळतोय आणि तो खूप दमलेला आहे. Okay, a boy running running towards his house and he is very tired. ठीक आहे, एक मुलगा आहे आणि तो त्याच्या घराकडे पळतोय आणि तो खूप थकलेला आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. एक पहिला सीन आपण या ठिकाणी तयार करून घेऊयात. आता मी याला इथे हा जो प्रॉम्प्ट आहे हा मी त्याला या ठिकाणी देतो आणि बघूयात आपण कशा पद्धतीने आता तो पहिला सीन जो आहे तो क्रिएट होईल आपला. बघा, आता आपली क्लिप जी आहे ती तयार झालेली आहे. तो मुलगा त्याच्या घराकडे पळत येतोय आणि खूप दमलेला आहे. ओके, आता आपल्याला यालाच पुढे कंटिन्यू करायचं आहे. आता जेव्हा तो दरवाजा उघडेल तेव्हा त्याची आई घरातून येते आणि त्याच्याशी काहीतरी संवाद करते असं आपल्याला पुढच्या सीनमध्ये दाखवायचं. जो सीन आहे याच्याच पुढे पुढचा सीन ॲड करायचा आहे. आपल्याला असं दाखवायचं आहे आता की त्याची आई जी आहे तो दरवाजा जेव्हा उघडतो तेव्हा त्याची आई त्याच्या समोर असते आणि ती त्याच्याशी संवाद साधते, आपल्याला हे दाखवायचं आहे. आता मी इथे प्लसला क्लिक करतो आणि इथे दोन ऑप्शन आहेत, एक्सटेंड आणि जम्प टू. आपल्याला सेम सीन पुढे कंटिन्यू करायचा आहे म्हणून मी त्याला एक्सटेंड म्हणतो आणि इथे मी टाईप करतो आता या ठिकाणी His mother open the door and say, आणि त्याची आई म्हणते, क्या हुआ बेटा, क्यों भाग रहे हो. ठीक आहे, म्हणजे त्याची आई दरवाजा उघडते आणि त्याला म्हणते क्या हुआ बेटा, क्यों भाग रहे हो. आणि बघूयात आपण आता हा पुढचा सीन याच्यामध्ये कशा पद्धतीने ॲड होतो. ओके, आता आपला सीन तयार झाला आहे, आपण बघूयात. मी याला प्ले करून बघतो. बघा आता इथून आपण प्ले करू.
क्या हुआ बेटा, क्यों भग रहे हो?
ओके, तर अशा पद्धतीने आता हा एक सीन जो आहे तो इथून इथपर्यंत कंप्लीट झाला. आता आपल्याला अजून याच्या पुढे काही ॲड करायचं असेल तर मग तुम्ही पुन्हा प्लस बटनला क्लिक करतात आणि मग पुन्हा त्याला एक्सटेंड करता येतं. चला आता मी प्लस बटनला क्लिक करून पुन्हा त्याच्यापुढे एक पार्ट या ठिकाणी ॲड करतो. परत याला आपण एक्सटेंड करूयात, इथे एक्सटेंड करतो की आता हा एक्सटेन्शन याच्या पुढे हवा आहे आपल्याला, त्यामुळे त्याची प्ले चुकली. आता इथे तुम्ही जेव्हा प्ले करतात त्यावेळेला कर्सर जो आहे तो लास्ट लास्टला पाहिजे. बघा इथे मी याला प्ले करतो, नवीन एक्सटेन्शन करताना कर्सर हा शेवटी असला पाहिजे.
क्या हुआ बेटा, क्यों भग रहे हो?
ओके, आणि आता याच्या पुढे आपल्याला ॲड करायचं आहे, मग तुम्ही प्लस बटनला क्लिक करा आणि एक्सटेंड करा. आता तो मुलगा म्हणतोय की माझ्या मागे काही गुंड लागलेले आहेत, ठीक आहे, किंवा चोर लागलेले आहेत असं तो म्हणतो. ओके, मग इथे तो सांगतो अ बॉय सेज मेरे पीछे कुछ चोर लगे हुए हैं, इसलिए मैं भाग रहा हूँ. ठीक आहे, मग तो मुलगा म्हणतो मेरे पीछे कुछ चोर लगे हुए हैं इसलिए मैं भाग रहा हूँ. आणि आपण याला पुन्हा कंटिन्यू करूयात. बघा आता हा पुढचाही पोर्शन तयार झालेला आहे, आपण याला प्ले करून बघूयात आता.
क्या हुआ बेटा, क्यों बग रहे हो?
मेरे पीछे कुछ चोर लगे हुए हैं, इसलिए मैं भग रहा हूँ।
ओके, तर आता ही जी पूर्ण मूवी तयार झाली याला आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकतो. आता मी या पूर्ण क्लिपला इथून डाउनलोड करू शकतो. तुम्ही इथे पाहिजे तेवढे सीन या पद्धतीने ऍड करू शकता. म्हणजे एक कंप्लीट मूवी आपण इथे जनरेट करू शकतो. एवढी पॉवर या फ्लो प्लॅटफॉर्ममध्ये आहे आणि सगळे सीन जे आहेत ते अगदी परफेक्ट कन्सिस्टंट ठेवून तो या ठिकाणी तयार करतो. म्हणजे पहिल्या सीनमध्ये जो मुलगा होता तोच दुसऱ्या सीनमध्ये दिसतोय, तोच मुलगा तिसऱ्या सीनमध्ये दिसतोय, दुसऱ्या सीनमध्ये त्याची मदर म्हणजे मम्मी जी ऍड झाली तीच त्याला आपल्याला पुढच्या सीनमध्ये येताना दिसते. म्हणजे इथे आपल्याला कन्सिस्टन्सी देखील मिळते. आता इथे तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट झालेली आहे, तिला इथून डाउनलोड करता येईल. आता ही व्हिडिओ मी पूर्ण इथून डाउनलोड करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने Google Flowचं हे कंप्लीट ट्युटोरियल मी या ठिकाणी तुमच्यासमोर प्रेझेंट केलं. जवळपास सगळे ऑप्शन विथ एक्झाम्पल मी डिटेल तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिकली करून दाखवले. मित्रांनो, तुम्हाला जर याच्यातून काही शिकायला मिळालं असेल आजच्या व्हिडिओमधून तर मग या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो, त्यांचा आनंद घ्या आणि पुन्हा भेटूयात आपण आपल्या पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.